अहो का फिरताय वा?
का जेवण झालंय, आता फिरायला नाही का?
जेवण झाल्यावर फिरायचं. वारं किती माहिंदाळे सुटलंय, नुकच हिंडताय या.
ही दगडाचा मला निर्णय द्यावा लागतो. ही दगड पलीकडे कुठेतरी एखाद्या जागेला नेऊन ठेवावं लागते. तिथं आता घरा बसली साफसफाई सगळी स्वच्छता जेसीबी बीसीबी लावून सगळं ओके करावं लागतं या.
अहो येते उद्या कशाच तर कामाला अजून.
मग तीच की पलीकडं तिकडं करायचं एक खोली अजून एक काढायची, एक पलीकडे तिकडे फाउंडेशन करायचं या.
आता लगेच कशाला?
करायचं आहे आता लगेच म्हणजे.
पुन्हा करावं.
नाही, पुन्हा ना पुन्हा पुन्हा 17 वेळा काम होती ती. डंगाची खोली काढून टाकायची या. चटणीचा डंग बिंग ओके करून टाकायचं सगळं. एक खोली सेपरेट काढायची त्याला. ढिलं पडायचं.
बरं ते काढा तुम्ही काय बी. मला आमच्या आईचं डोळ्याचं ऑपरेशन करायचं, जायचं या.
काय?
आईचं डोळ्याचं ऑपरेशन करायचंय, जायचंय मला.
हा. कुठं कधी आहे ऑपरेशन, कशाच आहे?
डोळ्याचं हाय.
मग का झालं अशाने डोळ्याला?
आता तुम्हाला त्या दिवशी सांगितलं नाही जत्रेला गेल्यावर दिसत नाही म्हणून.
त्याला काय असते त्याला ऑपरेशन करायला?
बघितलं कसं बोलताय आडवं.
आप
त्याला काय झालं ऑपरेशन कराय म्हणजे?
मग करतील त्यांचं, तुझं काय काम आहे?
आणि तिथं कोण नाही दुसरं. आपण तिकडे तिकडे जायचं होतं, ती गाडी गेली निघून, पुण्याला जायची होती ऑपरेशनला तर.
मग तुझ्या ठेवी आता.
मग आई संग नको कोण एखादा माणूस.
आता घराची काम हे आहे ते तर कुठं चालली? घराची काम आहे आता हे, तिथं माणसं लागतंय स्वयंपाक तू.
आता तुम्हीच म्हणता तुला आई बाप आहे ती म्हणून किंमत नाही तुला, आमच्या आई बाप नाही ती ही. मग हाय ती तर आम्हाला जाऊ द्या, येऊ द्या की.
ऑपरेशन आप
सुखादुखात गेलं पाय. ऑपरेशन झालं तिथं दवाखान्यात गेल्यावर नाही हा कमी जास्तीला काय आ.
बरं जा बाया, उगी किरकिर करू नको, जा या जा.
तुम्ही मनापासून लावत असलाव तर जाती.
मनापासून काय आता तो घेत मुलकाचं काम आहे ती, आमच्या पोटाचा हाल करून तू इथनं गिरी बोंबलत म्हणजे आम्हाला करून खायची वेळ आहे पुन्हा.
अहो एखादा दिवस करून ठेवून जाते की मी.
का करून ठेवतेस तू शिळ खायची वेळ?
ज्या दिवशी ऑपरेशन त्या दिवशी तर जाते की आदल्या दिवशी. ऑपरेशन झालं का लगेच येते.
बघू बघू पुढच्या पुढे कधी गुरुवार आहे ना का शुक्रवार ये?
गुरुवारी जायचंय दवाखान्यात तिला.
हा मग बघा येईल. ये म्हणली तर जा, नसेल तर आपलं बघायला जा ऑपरेशन केलं का काय आता.
ती काय ये म्हणणार आहे काय? आई ये म्हणणार आहे का दवा
अगं ऑपरेशन केल्यावर खायला पियाला घेऊन पुन्हा बघून बघून येत असतं.
बघायला? आव शेजा पाजारी बी जाते ती तसं बघायला व.
हे बघ तुझ्या तुझ्या मनानं कसं करायचं कर.
हा
तुला जायचं जा, आम्हाला काय किरकिर करू नको. आमच्या आमच्या डोक्यात राख पडले, ही दगाड काढायचं इथली भर मार.
नाही हे न्यायचंय जा संग न्यायचंय माणसाचं बरं वाईट बघायचं नाही येळाला.
मग जा की म्हणले की तुझं काय वेळ.
आणि ही दगड काढायची, घर बांधायचं, ही न्यायचंय संग.
अगं तुझी तू जाऊन बघून ये, पण मा रोज मला विचारायचं काय कारण नाही ग.
पुन्हा म्हणचाल की अजून नाही विचारता गेली.
नाही जा तुझी तू जा. तू कारभारी घरची कारभारी नाही ना तू. तो का
कसं बोलता एवढं करून धरून आव तुम्ही कोड्यात ना.
अगं कोड्यात ना नाव जा, सकाळपारी जा न आठ आठ रोज का राहायला काय अडचण नाही, जा राहून ये.
म्हणजे कुचक्याने बोलताय 8 रोज राहा म्हणजे एका राताला म्हणताय मला कशा विचराय आली आणि आता म्हणताय 8 रोज राहावी.
नाही नाही आता तुला ह्या नशीबच तुम्हाला ऑपरेशन आली.
ऑपरेशन आलं तिला दिसेना कसलं डोळ्यानं.
चेक केला डोळा तिनं जाऊन शनिवारी, गेल्या शनिवारी ना पुन्हा त्याला डॉक्टरनं सांगितलंय ऑपरेशनाची तारीख दिली या. चिठी दिली.
कोणी मोडली बरं काठी इथं? इळू कोणी मोडला काठीचा? पाणी मी मारतोय ते. मागाशी मी पाणी मारून गेलोय की ग. हा, कोणी मोडला हे?
काय माहिती आता मला.
ही इळू कोणी मोडला ही?
आता तुम्ही पाणी मारलंय मगाचं, मला माहित आहे का?
अगं मी फिराय गेलो का इथं? तो नाही पूजेनच केला असेल दोघे.
मी मोडते का?
मग
सकाळचं पाणी मी मारलंय, इसरू नका.
मागाशी मी मारून गेलो आता तर.
मग मारून गेलाय का? मग मी इळू म्हणा, मी इडे का एवढी?
मग ही पूजेनच मोडून टाकला असणार आहे या.
काय यावं म्हणताय या तो नाही पूजनच मोडला.
काय हो हो ही पप्पा एवढा एवढा झाडकं ठेवलं ही. हे पूजेचंच काम आहे.
कुजला असल ती, कुजल्याला इळू आहे.
ए पूजलेला आहे, पूजेनेच कार्यक्रम केला इथं. गपची तर लय आहे या. आणि तू नुसती ह्याच्या बाय तुला ध्यान द्यायला न ग काय न ग.
ध्यान द्यायला नका म्हणजे स्वयंपाक करत होती मगाशी मी, पाणी मारत होती तुम्ही तवा.
माणूस पुढे गेलं का तुझा हाया. आता हिला सकाळ पाणी पाणी मारायचं अंधारात सकाळ सकाळ पाठ लाईट जाते लवकर. ही कोडच पडले आता मला ही. आता याला कुठ काय ही बांध आता मोडला दुसराच बांबू बघायला लागणार आहे आता.
तीच बांबू तसा मोहर बांधा.
अवघड होऊन बसले तर कुठलं बांबूत राहणार दुसरा? काय मोठा कुठं झाला या.
मॅच केलाय कुठं नाही का नाही?
काय लय येडाताडा होऊन बसले या. इळू तर आता कुठला आणायचा? हाय का इळूचा बारकं झाड एखादं?
हे कसला हे लांबड आहे की इथं त्या दिवशी आणलेला तुम्ही.
अरे हे पायाला मिस्त्री लागतं या.
मग तवर इथं दोनच रावले ती, तवर पाणी मारून होईल की सकाळ तो परत तर बांधा पुन्हा घ्याईल सोडून.
ही दोन जुनाट आहे ना ही हिला मग तेवढंच आपल्याला पाहिजे.
काय काय पहिलं बांधलेलं आहे ते. हा बर त्यांनी पायाडाला बांधलंय, अजून तिथलं काम व्हायचंय. खिडकी लावून ठेवली नुसती.
आता हे लांबडच बांध.
तिथं दावं बांधलंय ना का, हे काय खिडकीला आधार आता उद्याच काढते ती दावं.
तुझ्या अंगात लय नखरा आहे.
जाम तर बांधलंय का वाऱ्या वावटुळानं पडायची खिडकी. आज नेमकं वारं सुटलंय बरं, मी लवकर स्वयंपाक उरकून घेतला म्हणून. वारं कावार मुलकाच सुटलंय, भर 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 वारं सुटलंय.
काय इळूलाच बांधून ठेवावं लागते आता.
ठेवा बांधत.
नाही सकाळ पाणी मारायचं सगळं अवघड होणार आहे.
अहो ते तू मोडला एकानं, नाव घेताय तुम्ही एकाच.
कोणी मोडला या?
हा कोणी मोडलाय म्हणजे आता मला तर माहित आहे, तो डोळ्यानं बघितलं तर नाव घ्यावा का उगा मोगाम घ्यावा?
आता मागाशी मी मारून गेला चांगला होता.
हा मला नाही येत तुमच्यागत मोगाम नाव घ्यायला. बघितलं आपण तर म्हणलं असतं मी तिने मोडला, मी बघितलंच नाही. हे भिताड बांधलंय त्याच्या काय दिसलंच नाही मला मागणं येऊन कवा काय मोडलं असलं नसलं तर.
बघितल्याशिवाय आता डोळ्यानं बघितल्याशिवाय विश्वास कशाला आपण ठेवायचा आहे? तिनं मोडला का वर उभा होता, वाऱ्याच्या हेलकाव्यानं पडून खाली पिचाकला. तिनंच मोडला कशाला म्हणायचं आपण लगेच? तिनं मोडला नाही तर म्या मोडला. तुम्हाला बोलायला सहजच लगेच शब्द तुम्हाला लगेच आहेत व. मला काय खाऊ मागतोय ती पाणी मारायला आहे मला माहित नाही का? सकाळचं पाणी म्याच मारलं की. वार फार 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 सुटलं या. झोपली बघा संध्याकाळच्या का आमच्या इकडे अशा वस्त्या दिसते त्या लाईटीच्या. इकडं इकडं वगैरे आजीची आहे वस्ती ही. इकडं खाली तळ्याच्या खाली पण का इकडं आहे त्या दिसल्या का? लांब लांब ते
अजून एखादी आहे का बातमी?
आ ती लांबडं होतं तीच तोडायचं, दोन ठिकाणी बांधायचं. दुसरं काय आहे इथं बांधायचं आता? तिथंच असेल पडलेलं त्याचं फाडा त्या बनेलचं फडकं थोडंच घ्या फाडून पाहिजे तेवढं. चिर बाळ्या बाळ्या कर नका मला पुसाय करायला लागतं काय बी. एवढं बांधाय पुरतं घ्या की एक हात काढून त्याचा. लागते ते फाटके कापड बी काय नाही काय कशाच्या कामाला येते ते आपल्या रानातल्या वस्तीला. सारे टाकून नाही बचक एक बांधून ठेवलंय मी आताकडं शेडात टाकून सारे कसं जमतंय. लयच लांबडं झालं पण ही घरात हे शिरणार नाही इळू. शिरल
बाहेरच ठेवायचं घरात तेवढं
घरात तर कसं मारायचं आतल्या बाजूला.
महाराज काय टिप बिप उभं राहून हाय असं.
झाड वाऱ्यानं कशी हलते ते, कशी हलते चिलार. इतकं वारं सुटलंय भरा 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 भरा. माझ्या टकुरी केस सुधीक राहीना ते वाऱ्यानं.